जितेंद्र आव्हाडांमुळे पवार कुटुंबात फूट, धनंजय मुंडे यांच्या आरोपाला शरद पवारांचं प्रत्युत्तर. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड हे आक्रमकपणे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका करताना दिसत आहेत. त्यांच्या टीकेला अजित पवार गटाकडून उत्तर देण्यात येत असतं. राज्याचे मंत्री आणि अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांनी नुकतंच म्हटलंय की आव्हाड यांच्यामुळेच दोन पवारांमध्ये अंतर वाढलंय. तसेच शरद पवार गटात स्वतःची जागा निर्माण करण्यासाठी आव्हाड बोलत आहेत, असा आरोप मुंडे यांनी केलाय. त्यावर आता खुद्द शरद पवार यांनीच उत्तर दिलंय. आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत शरद पवार यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा निकाल, अजित पवार यांचं बारामतीमधील आव्हान आणि इतर विषयांवर सविस्तर भूमिका व्यक्त केली. जितेंद्र आव्हाड यांनी पवार कुटुंबियांमध्ये अंतर निर्माण करण्याचं काम केलं. आज आव्हाड भावनिक असल्याचं दाखवतात. याचं कारण म्हणजे अजित पवार वेगळे झाल्यानंतर शरद पवार गटात जयंत पाटील आणि सुप्रिया सुळे नसाव्यात आणि एकटे आपणच नेते व्हावे असा त्यांचा प्रयत्न दिसतोय. शरद पवार यांच्या संमतीनं भाजपाबरोबर जाताना जितेंद्र आव्हाड यांनी 53 आमदारांसह स्वाक्षरी केली होती की नाही याचं उत्तर आधी त्यांनी द्यावं, अशी प्रतिक्रिया धनंजय मुंडे यांनी दिली होती. पत्रकार परिषदेत शरद पवार यांना याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावर ते म्हणाले की धनंजय मुंडे यांच्या कितीतरी वर्ष आधीपासून जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतात. युवक अध्यक्ष ते राज्याचा कॅबिनेट मंत्री असा त्यांचा प्रवास राहिलाय. संघटन पातळीवरही त्यांनी काम केलंय. त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांना पक्षाची भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. जितेंद्र आव्हाड यांनी काय बोलावं याचं मार्गदर्शन अन्य लोकांनी करण्याची गरज नाही, असं पवार यांनी सांगितलं.